श्री स्वामी समर्थ. बहिणींनो, भाऊरायाच्या रक्षणासाठी बांधा या रंगाची राखी, धनसंपत्तीतही होईल भरभराट. जाणून घ्या राखीचे रंग आणि फायदे. हिंदू पंचांगानुसार ऑगस्ट महिना सुरू आहे. याच महिन्यात भावा बहिणीच्या अतूट नात्याचा सण म्हणजेच रक्षाबंधनाचा सण देखील साजरा केला जातो. त्यानुसार यंदा 9 ऑगस्ट 2025 रोजी रक्षाबंधन साजरी केली जाणार आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी राखीचा रंग देखील विशेष महत्त्वाचा मानला जातो. योग्य रंगाची राखी बांधल्याने भावाच्या जीवनात धन, संपत्ती, आरोग्य, आयुष्यवृद्धी आणि सौख्य येते असे मानले जाते. या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. राखीचे रंग आणि त्याचे फायदे. नंबर 1, पिवळ्या रंगाची राखी, गुरुचा रंग. फायदा: बुद्धी, यश, समृद्धी, शुभता. बहिणीने भावाला या रंगाची राखी बांधल्यास त्याच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणि ज्ञानाची वृद्धी होते. नंबर 2, हिरव्या रंगाची राखी, बुधाचा रंग. फायदा: आरोग्य, शांतता, संवाद कौशल्य. हा रंग भावाच्या आरोग्यासाठी उत्तम मानला जातो. व्यापारी भावांसाठी विशेष शुभ. नंबर 3, लाल किंवा केशरी रंगाची राखी, मंगळ व सूर्याचा रंग. फायदा: ऊर्जावान जीवन, आत्मविश्वास, संकटापासून संरक्षण. हा रंग भावाला शौर्य, आत्मविश्वास देतो आणि दुष्ट नजरेपासून वाचवतो. नंबर 4, पांढऱ्या रंगाची राखी, चंद्राचा रंग. फायदा: मानसिक शांती, सौम्यता, प्रेम भावना. बहीण भावाच्या नात्यात प्रेम आणि समज वाढण्यासाठी उपयुक्त. नंबर 5, सोनेरी किंवा झळाळती राखी, लक्ष्मीशी संबंधित. फायदा: धनप्राप्ती, लक्ष्मीकृपा, वैभव. बहिणीने सोनसळी रंगाची राखी बांधल्यास भावाच्या जीवनात लक्ष्मीचा वास राहतो. विशेष मंत्र: राखी बांधताना हा जप करा. रक्षाबंधनम शुभम भवतु, भ्रातृ आयुष्यमस्तु मे, सर्व संपत्तीम मे देही, सौख्य आरोग्यमेव च. सल्ला: बहिणीने भावाच्या राशीप्रमाणे किंवा उद्दिष्टाप्रमाणे राखी निवडावी. उदाहरण, धन हवे असल्यास सोनेरी रंगाची राखी निवडावी. आरोग्य हवे असल्यास हिरव्या रंगाची राखी निवडावी. शांतता हवी असल्यास पांढऱ्या रंगाची राखी निवडावी. जय जय स्वामी समर्थ. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.